राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, राष्ट्रप्रथम न्यूज.
कोल्हापुरातील उबाठा गटाचे नवनियुक्त शहर प्रमुख यांनी आज उपमुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. आमदार राजेश क्षीरसागर यांनी पुढाकार घेऊन हा पक्षप्रवेश घडवून आणला. मुंबई येथील मुक्तगिरी या शासकीय निवासस्थानी हा पक्षप्रवेश पार पडला. हर्षल सुर्वे हे गेली वीस वर्ष शिवसेना आणि नंतर उबाठा गटामध्ये कार्यरत आहेत. युवासेना जिल्हाप्रमुख कोल्हापूर, त्यानंतर रायगड जिल्हा विस्तारक, कोल्हापूर जिल्हा विस्तारक या पदावर ते काम करत होते. यासह शिवसेना उबाठा शहर समन्वयक या पदावर काम करत होते. नुकतीच त्यांना या गटामध्ये शहर प्रमुख म्हणून जबाबदारी दिली होती. पण जिल्हाप्रमुख पदावर नाव निश्चित असताना ऐनवेळी तिथे दुसरी वर्णी लावून जे पद मागितले नाही त्या पदाची जबाबदारी देण्यात आली. ज्या व्यक्तीला ही जबाबदारी दिली त्याच्यासोबत काम करणार नाही असा पवित्रा घेत त्यांनी पदाचा राजीनामा दिला आणि राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांच्या पुढाकाराने मुंबईमध्ये जाऊन उपमुख्यमंत्री नामदार माननीय श्री एकनाथ शिंदे यांची भेट घेत शिवसेनेत प्रवेश केला. त्यासह त्यांनी शिवसेना संसदीय गटनेते खासदार श्री श्रीकांत शिंदे यांची भेट घेतली. हर्षल सुर्वे यांच्यासोबत उपशहर प्रमुख अर्जुन सकपाळ, इंद्रनील पाटील, प्रदीप हांडे, जयाजी घोरपडे, संकेत खोत, देवेंद्र सावंत यांनी सुद्धा शिवसेनेत जाहीर प्रवेश केला.